नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता चौथी, विषय आहे बालभारती. यामध्ये आपण पाठ क्रमांक सहा मायेची पाखर या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला, तसेच हा पाठ आपण समजून देखील घेतला. त्याचबरोबर या पाठाच्या खाली विद्यार्थी मित्रांनो वाचा आणि समजून घ्या एक भाग दिलेला आहे. त्यामध्ये नक्की काय दिलेलं आहे त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पहा, या ठिकाणी आपल्याला एक पुस्तक दिलेलं आहे. त्या पुस्तकावर एक पेन आहे आणि त्याच्या भोवती काही वाक्य लिहिलेले आहेत, म्हणजे आणि लिहिलेलं आहे वाचा व समजून घ्या. जर आजूबाजूला आपण नीट निरीक्षण, पुस्तकाच्या बाजूला नऊ वाक्य दिलेले आहेत, म्हणजे याचा अर्थ काय दिलेला आहे पहा, या ठिकाणी हा व्याकरणाचा भाग आहे की एखादा शब्द किंवा एखादं चित्र यापासून आपल्याला वेगवेगळे वाक्य देखील बनवता येतात. त्याचबरोबर एकच शब्द जो की पुस्तक हा शब्द आहे, त्या आपण त्याला वेगवेगळे प्रत्यय, हा व्याकरणाचा भाग असतो, लावून आपण त्याला वेगवेगळ्या प्रकारे लिहू शकतो. ते कसे ते आता आपण पाहणार आहोत. पहा, प्रत्यय म्हणजे एखाद्या शब्दाच्या शेवटी दुसरे शब्द लावून, जसं की आता आपण एक पहिलं वाक्य पहा, अशा पुस्तकामधून छान छान गोष्टी वाचता येतात. पहा, पुस्तक शब्द आहे, पण वाक्यामध्ये या पुस्तकाचा शब्दाचं काय झाले, मधून, पुस्तकामधून है ना, म्हणजे मधून हा शब्द त्याला शेवटी लावलेला आहे आपण त्या पुस्तकाच्या शेवटी या शब्दाच्या, म्हणून त्याला आपण काय म्हणायचं, हा प्रत्यय आहे. त्यानंतर पहा दुसरा आहे, या पुस्तकावर पेन आहे. आता आपल्या पुस्तकावर पेन दिसतो चित्रामध्ये, पण पुस्तक त्यावर आपण वर हा शब्द लावलाय शेवटी, म्हणजे पुस्तकावर असा शब्द तयार झालेला आहे नवीन. त्यानंतर पुढे आहे, या पुस्तकावरून माझी आणि ताईची भांडणं होतात. आता बघा पुस्तकचं काय झालं, पुस्तकावरून, कारण माझी आणि ताईची भांडणं होतात तर पुस्तकावरून हे योग्य असणार आहे. त्यानंतर पुढे आहे, पुस्तकांना नीट हाताळावे, म्हणजे पुस्तकांची नीट काळजी घ्यावी. आता पाहिजे काय लावलं, काना, पुस्तकांना, पुस्तकला काना आहे ना, हा शब्द प्रत्यय लागलेला आहे. त्यानंतर पुढील वाक्य पहा, या पुस्तकावर तीस रुपये सूट मिळाली. तर सूट म्हणजे आपल्याला माहित आहे ना की समजा तीस रुपये किंमत, कमी किंमत घेतात आहे ना, सवलत. आता पुस्तकावर, वर हा शब्द लागलेला आहे ना. त्यानंतर पुढे आहे, या पुस्तकातली प्रत्येक गोष्ट विनोदी आहे. आता ती पुस्तकातली आहे ना, ती तलीला शब्द लागलेला आहे शेवटी. आणि हे पुस्तक आवडतं. आता इथं पुस्तक हा ओरिजिनल जसा आहे तसा शब्द या ठिकाणी या वाक्यात आलेला आहे, वाक्य तयार झालेलं आहे. पुढे आहे, या पुस्तकातून मी मजेशीर विनोद वाचले. आता या ठिकाणी तून आहे ना, जोक्स वाचले ना, म्हणून पुस्तकातून असं तून शब्द लागलेला आहे. आणि शेवटी आहे, या पुस्तकाच्या त्रेपन्नाव्या पानावर घुबडाचे चित्र होते. आता पाहिलं तर त्या ठिकाणी च्या शब्द लागलेला आहे, म्हणजे पुस्तक या शब्दाला आपण वेगवेगळे शब्द लावून त्याचा अर्थ वेगवेगळा झाला किंवा ते वाक्य वेगवेगळ्या प्रकारे तयार झाले. तर आपण जर पाहिलं असेल तर मधून, वर, वरून, पुस्तकांना, ना, वर, तली, नंतर तून आणि च्या असे वेगवेगळे शब्द शेवटी पुस्तकाच्या लावल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य तयार झालेले पाहायला मिळालेले आहेत. अशाच प्रकारे आपल्याला खाली एक स्वाध्याय दिला आहे. पुस्तक हा एकच शब्द वरील वाक्यामध्ये कसा विविध प्रकारे आला आहे ते वाचा. आता आपण वाचलं, नीट समजून घ्या, ते आपण समजून देखील घेतलेलं आहे. पण आता डुक्कर हा शब्द योग्य प्रकारे वापरून खालील वाक्य पूर्ण करायचे आहेत. आपल्या सर्वांना डुक्कर माहिती आहे, डुक्कर हा प्राणी आहे. तर आता खाली काही वाक्य दिलेले आहेत. तर हा डुक्कर हा शब्द आपल्या त्या त्या वाक्यानुसार त्याला वेगवेगळे प्रत्यय लावायचे आहेत. तर आपण आता करू, पाहूया पहा वाक्य. पहिला आहे अ, काही लोक शेतीसोबत टिंबटिंब पाळण्याचा व्यवसाय करतात. आता आपल्याला या ठिकाणी डुक्कर हा शब्द लिहायचा आहे. तर आता आपण लिहितील कशी, काही लोक शेतीसोबत डुक्कर पाळण्याचा व्यवसाय करतात. म्हणजे डुक्कर हा शब्द जशाच तसा या ठिकाणी आपण लिहिणार आहोत, त्याला कोणताही प्रत्यय या ठिकाणी लागत नाही किंवा त्याच्या शेवटी काही लिहिणार नाहीत. आता दुसरा आहे पहा आ, टिंबटिंब आपल्याला चामडे मिळते. आता डुक्कर, डुकरापासून चामडे मिळते. आता लिहायचं कसं, डुकरापासून आपल्याला चामडे मिळते. म्हणजे आपण या ठिकाणी डुक्कर या शब्दाच्या शेवटी काय लागलो आहे, पासून हा शब्द लावून वाक्य तयार करणार, म्हणजे डुकरापासून अशा प्रकारे नवीन शब्द तयार होणार आहे. त्यानंतर पुढे आहे पहा ई, टिंबटिंब वराह असेही म्हणतात. आता डुकराला दुसरं नाव वराह असतो, समानार्थी शब्द आहे. आता लिहिणार कसं आपण, डुकराला वराह असेही म्हणतात. म्हणजे डुकराला ला हा शब्द आपण शेवटी लावणार आहात. डुक्कर पाळणारे लोक टिंबटिंब खूप माया करतात. आता कोणावर माया करतात, डुकरावर. मग आता कसं लिहिणार आपण, डुक्कर पाळणारे लोक डुकरावर खूप माया करतात. म्हणजे वर हा शब्द डुकराच्या शेवटी लावून आपल्याला लिहायचा आहे. त्यानंतर शेवटचा उ, खवळलेल्या टिंबटिंबने मारलेले मुसांडीला लोक घाबरतात. आता मुसांडी म्हणजे धडक. आता कसं होईल पहा, खवळलेल्या डुकराने मारलेल्या मुसांडीला लोक घाबरतात. म्हणजे डुक्कर या शब्दाच्या शेवटी आपण काय लावलं, ने हा प्रत्यय लावला. तर आता आपण जर नीट निरीक्षण केलं तर डुक्कर या शब्दालाच आपण पहिल्यामध्ये पहिल्या शब्द वाक्यामध्ये काहीच लावला, डुक्कर जशाच तसं लिहिलं, दुसऱ्यामध्ये पासून लावला, तिसऱ्यात ला लावला, पुन्हा वर लावला आणि ने लावला. म्हणजे अशा प्रकारे आपण एकाच शब्दाला वेगवेगळ्या प्रकारे लिहून वाक्य तयार केलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला हा स्वाध्याय पूर्ण करायचा आहे. मला आशा आहे तुम्हाला हा स्वाध्याय किंवा हा जो व्याकरणाचा भाग आहे तो नक्की चांगल्या प्रकारे समजला असेल. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.